विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. लाडक्या बहिणींनी उत्तम प्रतिसाद देऊन घवघवीत यश महायुती सरकारला दिलं. 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त भगिनींनी या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलाय. दरमहा महिलांच्या अकाउंटमध्ये DBT procedure झालेली आहे. पण आता गेल्या महिन्यापासून अनेक बातम्या आपल्या कानावर येत आहेत, ज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का? ज्या महिलांकडे चार चाकी गाड्या आहेत ते अपात्र होतील का? ज्या महिला अपात्र आहेत त्यांना सरकारला रिफंड करावं लागणार आहे का? लाडक्या बहीण योजनेमध्ये जे स्कॅम झाले आहेत त्याबद्दल कोणती कारवाई होणार आहे? आता सरकार स्क्रुटिनी म्हणजे पडताळणी करत आहे, त्याचा स्टेटस काय आहे? बरं, जसं मगाशी आपण पाहिलं की तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतला, तर त्यांची पण पडताळणी होणार आहे का? झाली तर कोणत्या निकषांवर केली जाणार आहे? या सगळ्या प्रश्नात सध्या maharashtra च्या लाडक्या बहिणी कन्फ्यूज आहेत. तुम्हा आम्हा सगळ्यांनाच ही प्रश्न पडली आहेत. पाहूयात यांची नेमकी उत्तरं काय आहेत.
नमस्कार, मी सलोनी. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपलं स्वागत. महिलांच्या आर्थिक विकासासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. दरमहा महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये DBT procedure केली. सोबत 1500 रुपयेचे 2100 रुपये होणार असं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं, हे आपल्याला माहीत आहे. पण सध्या सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार. डिसेंबरमधला 7वा हप्ता महिलांना मिळालाय. मग खरंच महिलांना आर्थिकरित्या दिलासा देणारी ही योजना बंद होतेय का, किंवा नावं गाळली जाणार का, अशी अफवा विरोधकांकडून उठवली जाते, ज्यामध्ये काहीही तथ्य नाही. मुळात जसं म्हटलं की ही योजना महाराष्ट्र सरकारने गरीब आणि गरजू महिलांसाठी आणलेली आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यावर आम्ही सविस्तर व्हिडिओही केला आहे, तो नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पण बोट दिलं की हात पकडण्याची सवय जणू आपल्या इथे ठासून भरलेली आहे. म्हणजे जेव्हा सुरुवातीला ही योजना लागू झाली तेव्हा GR मध्ये नमूद असलेल्या निकषांवर ही योजना राबवली गेली आणि काही अतिहुशार आणि जुगाडू व्यक्तींनी याचा असा काही गैरफायदा घेतलाय की तुम्ही चाट पडाल.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये परराज्यामधील बोगस लाभार्थ्यांच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. लातूर, सांगली या जिल्ह्यांमधील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून परराज्यातील महिलांनी 1171 अर्ज भरले. मात्र प्रत्यक्ष तपासामध्ये अर्जदार उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
एकीकडे सरकार आपल्यासाठी नवीन योजना घेऊन येत असतं, पण अशा लोकांमुळे ते गरजू लोकांपर्यंत पोहोचतच नाही. आता सरकारने स्क्रुटिनी केली आहे, त्यात GR मध्ये म्हणजेच गव्हर्नमेंट रिझॉल्युशन्स असलेल्या निकषांनुसार अपात्र असणाऱ्या महिलांचे पैसे रिफंड होणार आहेत का, तर नाहीत. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून पैसे परत घेतले जाणार नाहीत.
GRचे निकष बदलले आहेत का? तर नाही. फक्त आता त्या निकषांवर काटेकोररित्याने अंमलबजावणी केली जाते. अपात्र कोणत्या निकषांवर ठरवलं जात आहे? दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाली, त्यात योजनेबद्दल काही तक्रारी आल्या आहेत. त्यावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल माहिती दिली आहे.
वेगवेगळ्या आमच्या जिल्हास्तरीय कार्यालय असतील, तालुकास्तरीय कार्यालय असतील, इथलं आयुक्त कार्यालय असेल, इथे काही तक्रारी आम्हाला त्या संदर्भामध्ये प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन.
कोणत्या आहेत तक्रारी? डिस्क्वालिफाईंग क्रायटेरिया म्हणजे अपात्र ठरवण्याचे निकष. आधार कार्डवरील कोणतीही माहिती अपूर्ण किंवा चुकीची, दिशाभूल करणारी. दुबार ॲप्लिकेशन म्हणजेच ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरले गेले. रिलोकेटेड झालेल्या महिला म्हणजे लग्नानंतर maharashtra तून दुसऱ्या राज्यात स्थलांतर. सरकारी नोकरी लागलेल्या महिला. 2.5 लाखांपेक्षा जास्तीचं उत्पन्न. लाडकी बहीण योजनेबरोबरीनं दुसऱ्या योजनेचा लाभ घेणे. या तक्रारी काही शासकीय विभागाकडून आल्या आहेत तर काही स्वतःहून केलेल्या आहेत. मग ह्या तक्रारींवर तोडगा कसा काढला जातोय? तर जी आता सरकारनं पडताळणी सुरू केली आहे त्यात अपात्र महिलांचं व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. ज्यांनी दुबार ॲप्लिकेशन केलं आहे त्यांचं ॲप्लिकेशन रद्द केलं जाईल. ज्यांच्या आधार कार्डवरच्या आणि जोडलेल्या बँक खात्यातल्या माहिती मिसमॅच असेल, स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार. जर एखादी महिला लाडकी बहीण योजनेसोबत इतर शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि ते 1500 रुपयापेक्षा जास्त असतील तर ती स्क्रुटिनीप्रमाणे लाडक्या बहीण योजनेची रक्कम कमी करण्यात येईल. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना आहे, ज्यात 1000 रुपयेपर्यंतचा लाभ देण्यात येतो. स्क्रुटिनीप्रमाणे 1500 रुपये द्यायचेत तर त्या रकमेला मॅच करत लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये देण्यात येतील. शिवाय संजय गांधी निराधार योजना ह्यात 1500 रुपये मदत मिळते. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही.
लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिला अपात्र ठरवल्या गेल्या आहेत आणि त्यांचे हप्ते रद्द केले आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर दिली आहे. 2 कोटी 40 लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला, त्यापैकी 5 लाख म्हणजे 2.8% महिला अपात्र झाल्या आहेत. आता 2 कोटी 40 लाख महिला आहेत ज्यांनी लाभ घेतलाय, त्यांच्यावर सरसकट पडताळणी होणार का? तर नाही. स्थानिक प्रशासनाकडून ज्या पडताळणी करण्यात येत आहेत किंवा स्वतःहून ज्यांनी आपलं नाव कमी करावं असे अर्ज देण्यात येत आहेत त्यांच्या बाबतीत पडताळणी केली जाते. मूळ GR मध्ये काहीही छेडछाड केलेली नाही. पुण्यातून आलेल्या बातम्या तुम्ही ऐकल्या आहेतच. ज्यांच्याकडे फोर व्हीलर्स म्हणजे चार चाकी वाहने आहेत त्यांना सुद्धा हा लाभ घेता नाही येणार. शिवाय प्रामाणिकपणे काही महिला योजना थांबवण्याचा अर्ज स्वतःहून देत आहेत.
चार चाकी असणाऱ्या महिलांचं व्हेरिफिकेशन ट्रान्सपोर्ट विभागाच्या मदतीने होणार आहे. 1500 रुपये नंतर 2100 रुपयेचा हप्ता केव्हा मिळणार हा जो प्रश्न पडला होता त्यावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर दिलंय.
आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
अशा प्रकारे पडताळणीची प्रक्रिया चालू आहे. जे खरोखरच गरजू आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही योजना बंद होणार नाही.
कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आता थोडंसं या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो, परंतु परवाच 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे.
आशा आहे लाडक्या बहिणींना पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. यासंबंधी आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी फॉलो करा Marathi Moodला. जय हिंद, जय maharashtra.